तर मित्रांनो, होतं असं, जी मंजू असते पाणी प्यायला गेलेली असते, पाठीमागून जे मम्मीसाहेब असतात येतात आणि चाकू घेतात आणि चाकूनी मंजूवर वार करायला लागतात. तेवढ्यात मंजू पाठीमागं बघते, बघितल्यानंतर तिला दिसतं मम्मीसाहेब वार करत आहे. तेवढ्यात मंजू हात धरते आणि तो हात धरल्या दोघे ती झटपट होते. झटपटीमध्ये मंजू बोलते, तुम्ही काय करताय मम्मीसाहेब, डोकं फिरलं आहे का तुमचं? तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल अशाने. तर मम्मीसाहेब बोलतात, जेलमध्ये गेले तरी चालेल, पण तुला मी आज संपवणार, तुझा जीव घेतल्याशिवाय मी राहणार नाही. माझ्या पोरामध्ये आणि माझ्यात तू फूट पाडली आहे, असं मम्मीसाहेब बोलतात. तर मंजू बोलते, मी कुठं फु फूट पाडली? आणि हे बघा, तुम्ही तुमचा मुलगाच निवडून आला आहे ना, तुम तरी तुम्हाला कसं तरी होतं आहे, किती खालच्या पातळीच्या बाई आहात तुम्ही. तर मम्मीसाहेब बोलते, तू नको सांगू. तर मंजू बोलते, मग मी सगळ्यांना ओरडून करू का, बोलू का इथं, मग कळेल तुम्हाला काय आहे ते. तर मग मम्मीसाहेब चाकू खाली टाकतात आणि बोलतात की तुला बघून घेईन नेबरट, तुला सोडणार नाही पी. तर दुसऱ्या दिवशी जे वटपौर्णिमा असते त्यामुळं सत्या गावातले काही माणसं वडाचे झाड लावण्यासाठी तिथं येतात आणि जी मंजू असते ती सत्याला बोलते, सत्या आपण सर्वांना वडाचं झाड आज दिलं पाहिजे असे माझी अपेक्षा आहे. सत्या बोलतो, ठीक आहे, आपण सर्वांना झाडं देऊ वडाची. त्यानंतर जो सत्या असतो सर्वांना, सर्व बायकांना गावामधल्या वडाची झाडं वाटतो आणि त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम संपन्न होतो. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.